आता निवडणुकीची चाहूल लागल्यानंतर अनेक जण आता कोण बोर्ड लावेल, कोण निवडणुकीपुरतं कार्य करेल, कोण आम्ही असं करू म्हणतील, काय म्हणतील आम्हीच लय निष्ठावान, अशा अनेक आता काही काही बातम्या आपण रोज त्या YouTubeवर पाहत असतो. एक वारकरी संप्रदायाचा मेळावा होता शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी. पांडुरंग पवार साहेब तुम्ही आले म्हणून ते वारकरी तुम्हाला जर आठवण, त्या मेळाव्याला वारकरी संप्रदायाचे प्रदेश अध्यक्ष काका पाटील तिथं उपस्थित होते. विठ्ठल पाटील त्यांना म्हणून त्यांनी एक गोष्ट सांगितली होती. ते म्हणले, एखादा महाराज तुमच्या समोर जे प्रवचन आणि कीर्तन करतो त्याच्या 2 तासाच्या कीर्तनावर जाऊ नका. 2 तासाच्या व्यतिरिक्त 22 तास तो काय करतो हे तपासा. तर त्यांनी वारकरी संप्रदायाचं सगळं पालन केले, तर त्यांनी वारकरी संप्रदायाचा प्रसार तो योग्य रीतीने करतोय असं आम्ही समजू. तसंच राज्यकर्त्यांचा आहे. निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये ते निवडणूक आल्यानंतर 3-4 महिने 5 महिने काय करतात ते पाहू नका. त्यांनी 4.5 वर्ष काय केले हे तपासलं पाहिजे. आणि 4.5 वर्षामध्ये आपल्या तालुक्याची सेवा करण्यासाठी बेल्हा आणि परिसरामध्ये जी काय कामं ज्यांनी ज्यांनी माझ्याकडे मागितली, मी काय फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बघितला नाही, इतर पक्षाचे लोक आले त्यांनी माझ्याकडे जी काय मागणी केली, कुठल्याही जाती धर्मातल्या लोकांनी मागणी केली, त्यांच्या प्रती आपण ते काम केलेलंच आहे, पुढे नेणारच आहे. शाश्वतीने पाऊल टाकणारे आजपर्यंत टाकले, पुढे टाकणारे, हा शाश्वत विकास आपल्याला दिसतोय. आपल्या तालुक्याला शाश्वतीने पुढची शिवाजी महाराज वारकरी संप्रदायाचा विचार जो आहे तो पुढे नेण्यासाठी चांगल्या पद्धतीचा लोकप्रतिनिधी आजपर्यंत आपण केले, ते आपल्याला पुढे न्यायचंय. आपण काही लकी ड्रॉवाला आमदार नाहीये, शाश्वत विकास करून पुढे जाणार आपण काम करतो. हे माझ्या सगळ्या भगिनी आता इथं मोठ्या संख्येने बसलेल्या आहेत. तुम्ही लाडक्या बहिणीचे फॉर्म भरलेत का नाही? नाही भरले का बरं? बरं, ज्यांनी भरले त्याचे पैसे आले का? बरं, कोणाचे आले? आले का? कोणाचे नाही आले? नाही आले ते पटकन हातवर करतात, ज्याचे आले ते हातच वर करत नाही. ज्यांनी फॉर्म भरले आणि ज्यांचे नाही आले त्यांनी फॉर्म ऑगस्टच्या महिन्यामध्ये भरले असतील. हा, भरलेत ना? आता 3 महिन्याचे 4,500 रुपयांनी आता पहिला ते टप्पा आता काल परवापासून चालू झालेला आहे. तुमच्याकडं ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले अप्रूव्हचा मेसेज आलाय का मोबाईलवर? आलाय ना? आधार कार्ड आणि बँक लिंक आहे, चेक केलं का?
हा म्हणजे तुमच्याकडे 100% ते पैसे येणार. त्या लाडक्या बहीण समितीचा अध्यक्ष जुन्नर तालुक्याचा मी आहे. 1 लाख अर्ज आलेत. किती? 1,98,000 अर्ज आपण पास केलेत खिलारे साहेब. 8,000 जणांचं अजून आधार कार्ड आणि बँक अकाउंट लिंक नाहीये, राहिले 90,000. 60,000 जणांना आजपर्यंत मागच्या महिन्यापर्यंत 3,000 रुपयांनी पैसे भरले होते. आता जे 40,000 आहेत त्यांना 4,500 रुपयांनी काला परवापासून पैसे चालू केलेत. माझा मानस असा आहे की 1 लाखाच्या वरपर्यंत तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या आपल्या ह्या लाडक्या बहिणींना ते सरकारचा लाभ हा आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे. आणि ही सगळी योजना आणत असते. अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी खूप मोठ्या प्रमाणात धाडसाने पाऊल उचललं. शेवटी महाराष्ट्राचा विकासाचं अर्थकारण कसं चालवायचं याची माहिती त्यांना आहे, म्हणून या प्रत्यय त्यांनी काम केले. शेतकऱ्यांची 7.5 HP आणि त्याच्या खालच्या वीज बिल मोटारी माफ केल्यात. केल्या का नाही केलं? आता त्यांनी एक घोषणा केलेली आहे, सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये काही ठिकाणी आपण एक 10 गावांमध्ये आता चालू करतोय. दिवसा वीज आपल्याला प्रत्येक गावाला पोचवायची आहे. त्या गावातले शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पोहोचवणाऱ्या मोटारीची वीज, घरगुती वीज, स्ट्रीट लाईटची वीज आणि पाणी पुरवठ्याची वीज, ह्या एवढ्या विजेचं प्रत्येक गावाचं लोड कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आणि एका दमात सर्वच मोटारी पूर्ण क्षमतेने ते चांगल्या पद्धतीने दिवसा चालतील एवढ्या मोठ्या प्रमाणात सौर ऊर्जा प्रकल्प प्रत्येक गावाच्या ठिकाणी वेगळ्या वेगळ्या पद्धतीने उभं करण्याचं काम चालू घेतलेलं आहे. जिथे जिथे सरकारी जागा आहे त्या सरकारी जागेमध्ये तिथल्या प्रकल्प उभा राहील. सरकारी जागा जर नसतील तर 4-5 गावं मिळून जिथं सरकारी जागा असेल तिथं उभं केलं जाईल. 4-5 गावं मिळून सरकारी जागा जर नसतील तर खाजगी जागेमध्ये जर एखादा शेतकरी भाड्याने जर द्यायला तयार असेल त्याला काहीतरी हेक्टरी 50,000 रुपये भाडं आहे.
बेलत काम चालू आहे.
हा चालू झालंय का?
बेलत काम चालू आहे. राकेश डोळेचे.
केले ना चालू? भाड्याने घेतलंय का? किती क्षेत्र घेतले?
28. 30,000 रुपये हेक्टरी. 30. नाही नाही, क्षेत्र 28.
नाही नाही, 28 एकर आहे, पण हेक्टरी 50,000 केल्यात.
50,000.
50,000 म्हणजे बेल्यात पण आता काम चालू आहे.
चालू झालं.
आता तो प्रकल्प जेव्हा उभा राहील तेव्हा आपल्याला शेतकऱ्यांना जी मागणी आहे की दिवसा 3 फेज वीज मिळावी ती आपली पूर्ण होणार आहे. पण जोपर्यंत त्या प्रकल्पाची वीज तुमच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत एक रुपयाचंही बिल तुमच्याकडून घेतलं जाणार नाही असं आदरणीय अजितदादांनी ते सांगितलंय. शेवटी कामातून आपल्याला पुढे जायचं. काम करून आपण जर पुढे केलो तर लोकांच्या प्रती आपण ते काम केलं आणि सेवा केली असं होईल. महाराष्ट्राच्या आणि विशेषतः राष्ट्रवादीच्या राजकारणामध्ये जे जे घडले त्याला काय atul benke जबाबदार नाही का माझ्यामुळे झालंय, पण जे काय झालं त्यातून अधिकचा आपल्या तालुक्याच्या प्रती सेवा आणि विकास करण्याच्या दृष्टिकोनातून मला काय जे काय करता येईल ते करण्याचा मी प्रयत्न केलाय. साहेबांचा आदर राखून, त्यांचा आशीर्वाद घेऊन, त्यांच्या विचारानेच आम्ही आता पुढे चाललोय आणि त्यासाठी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद इथून मागच्या काळात माझ्या पाठीमागं हा राहिलेलाच आहे. मला अजूनही तो दिवस आठवतो. मागच्या निवडणुकीच्या वेळेस पाण्याचं आंदोलन केलं, प्रत्येक ठिकाणी फिरत होतो. त्यावेळेस मी जेव्हा या गावात आलो, पवार साहेब तुम्ही आणि मी या मंदिरात आपण गेलो आणि ह्या आरोटे मळ्याच्या मंडळींना तुम्हीच ह्या हनुमंतरायाच्या समोर सांगितलं होतं की आमदार निवडून द्या, तुमच्या सभागृहाचं काम आम्ही करतो. आता जेव्हा मी शब्द दिला तुमच्या साक्षीने, तर आता हे पूर्ण कसं करायचं? एक तो 2 वर्ष कोरोनामध्ये आरोग्याला पैसे गेले, सरकारही गेलं, आता शब्द तर दिले, आता करायचं काय? पण बहुतेक योगायोगाने हनुमंतरायानेच आमचं ऐकलं की काय असं मला वाटतंय. आता इथं आल्यानंतर असं पाहायला मिळत आणि एवढा मोठा सभागृह होईल असं मला वाटलं नव्हतं. मला ते कॉन्ट्रॅक्टर जे आहेत ज्यांचा आपण सत्कार केलाय त्यांचा मनपूर्वक आभार मानायचं की त्यांनी चांगल्या पद्धतीचं दर्जेदार सभागृह इथे निर्माण केलं. तुम्ही जेव्हा जेव्हा सभागृह असे निर्माण करतात, इतर गावचे लोक येऊन बघतात आणि ते म्हणतात ते तिकडे केलं ना तसं आमच्याकडे करा. म्हणून ते लोकांची अपेक्षा असणं स्वाभाविक आहे, ती पूर्तता करणं स्वाभाविक आहे. पण करत असताना तुमचा आशीर्वाद आणि राज्यकर्ते म्हणून आम्हाला जे जे काय करता येईल ते करण्याचं काम आम्ही आज इथं केलेलं आहे. तुम्ही सर्वांनी माझं स्वागत केलं, त्याच्याबद्दल आभार मानतो. त्या बोर्डपासून मिरवणूक काढत काढत इथपर्यंत आणलं. मला तर वाटलं आता एवढ्या मोठ्या उत्साह तुमचा आहे, यदा कदाचित हायवे पासूनच आणता का काय पाय पाय असं मला वाटत होतं. पण तुमचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही ज्या अपेक्षेने माझ्याकडे बघता, माझ्याकडे जे करता त्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जाण्याचा निर्णय घेतोय. अन्यथा राज्यकर्ते म्हणून जो कधी येतच नाही, जो काम करतच नाही, असे माणसं जर निवडून यायची जर प्रथा गेली तर राज्यकर्ते पण याचा गैरफायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्री.